माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज भाऊबीज जागर, भाऊबीजेचे गाणे. आलाच नाही दादा तू मला न्यावयाला, आला नाही दादा तू मला न्यावयाला, रुसणार नाही तुझ्या साडी चोळीला, रुसणार नाही तुझ्या साडी चोळीला. दादा मला वाटत रे माहेरी यावं, दादा मला वाटत रे माहेरी यावं, माहेरी येऊन दोन दिवस सुखाने राहावं, माहेरी येऊन दोन दिवस सुखाने राहावं. बालपणची आठवण येते रे मला, बालपणची आठवण येते रे मला. रुसणार नाही दादा तुझ्या साडी चोळीला, रुसणार नाही दादा तुझ्या साडी चोळीला. आला नाही दादा तू मला न्यावयाला, आला नाही दादा तू मला न्यावयाला. रुसणार नाही दादा साडी चोळीला, रुसणार नाही दादा तुझ्या साडी चोळीला. जन्माला आलो आपण एका आईच्या पोटी, जन्माला आलो आपण एका आईच्या पोटी. लग्न करून गेले दादा झाली ताटातुटी, लग्न करून गेले दादा झाली ताटातुटी. तुझी रे धन दौलत लागणार नाही मला, तुझी धन दौलत लागत नाही मला. रुसणार नाही दादा साडी चोळीला, रुसणार नाही दादा तुझ्या साडी चोळीला. आला नाही दादा तू मला न्यावयाला, आला नाही दादा तू मला न्यावयाला. रुसणार नाही दादा तुझ्या साडी चोळीला, रुसणार नाही दादा साडी चोळीला. मेरे दादा तुझी थोरली बहीण, मेरे दादा तुझी थोरली बहीण. तुमच्या विना मला जगी नाही रे कोणी, तुमच्या विना मला जगी नाही रे कोण. तुम्ही आठवण येते प्रत्येक सणाला, तुझी आठवण येते प्रत्येक सणाला, अरे तुझी आठवण येते प्रत्येक सणाला. रुसणार नाही दादा तुझ्या साडी चोळीला, रुसणार नाही दादा तुझ्या साडी चोळीला. आला नाही दादा तू मला न्यावयाला, आला नाही दादा तू मला न्यावयाला. रुसणार नाही दादा तुझ्या साडी चोळीला, रुसणार नाही दादा तुझ्या साडी चोळीला, रुसणार नाही दादा तुझ्या साडी चोळीला. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.